तर नमस्कार मैत्रिणींना, तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज खूप खुश आहे. तर माझे mummy pappa पण येत आहे आणि अश्विन दीदी आणि दाजी पण येत आहे. तर भार्गव पण खुश आहे, आजी येणार आहे ना भार्गव? अ, अ, अ. तर आता ते जवळजवळ आलेले आहे. तर मी बाकीचा पसारा आवरत होते, तर बाकीचं आवरून ठेवलं. इकडे किचन वगैरे सगळं आवरून झालंय, बेडरूम आवरली पटकन. तर थोडासा पसारा पण झाला होता, तर आवरायचं होतं, तर मग मी पटकन आवरून घेतलं. इकडं हॉल वगैरे आवरून ठेवला. मग वीरा आली का वीराला मोकळा हॉल खेळायला होईल, त्याच्यासाठी मग सगळा पसारा वरती आवरून ठेवला. सग जे खाली सामान होतं ते वर उचलून ठेवलं आणि मग वीरा मस्त खेळून आल्यावरती. तर भार्गव बघा आमच्या काय करतो तू, का करतो? अय्य अय्य अले बापले बाल ग दादा, तू का करत सांग. हे अनु दीदी कशी करते, कशी करते अनु दीदी, कशी कशी करते अनु दीदी तुला, कशी करते सांग, कशी करते? तर आता तो पहिला मोबाईल मागेल माझ्या हातात. आहा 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 गली गली गलू मुआ, मुआ. अयो ए, मी पडलं म्हणा बुदुक. कुठं लागलं? इथं इथं डबा. हो ग नाही ग, मी बालाची डोले पुश म्हणते मला. कुठं लागलं? हं? तिथं. अगो बाई पडली ग मै पिल्ली. मग पिल्लू लय गोड आहे, लय उचाले हे ना. आता धुतली होती हो.
काही कवर बिवर आहे का नाही तिला?
हाय कवर पण नाही घातलं. अरे वीरा आली, वीरा, माझ्या वीरा पिल्लू आलं. रडली काय ना बाई, रडलं वाटतं.
हे काय आत्ता
अगं शेवट शेवट आता रडली.
हा ना, ते पाय कोण आलं रे, चल कोण आलं रे?
ते त्या बाटली
वीरा आली का वीरा दीदी? चा चा कोण आलं, कोण
अरे
चला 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 चला.
आलं?
मला फोन कर म्हणा, पोहोचलो आम्ही.
तिकडे पाहिजे जीव कसं थोडं झाला पाहिजे ना.
भूर आली का भूर, ती भूर आली.
बुर आली तिला सांग की बुर आली.
मग ठीक आहे ना, त्या फळावाल्या बस दोन तीन रस्ते माहिती तिथं तिथं मारायचं ना, ये तुला फळं घ्यायचे नादात म्हणून आहे पुढं बघायला फळं आलो.
हा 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 शिवपाल. मग ते कडकडीने आले असं ना.
मग या इथून या इकडून आलो.
पण ते फळ
भूर तू कुठे आली? हा कुठे आली?
हिनं चांगलं ते सांगायचं लस्सी लस्सी
हम्म? कुठे आली? बू आली, बू आली, बुल आली तू. अच्छा बुल आली, ये घेऊन आली तू.
निरानी लस्सी.
अगो बाई, मला आणलं, मला आणलं, मला आणलं.
किती गप्पा राहिली बाई.
अगो बाई, हा मग हॅलो बोलती,
लय दिवसांनी भेटायचं होतं बाई. हा.
मला घेऊन आली तू.
इकडे पाय ना.
मावशीला आणलं. हा मावशीला घेऊन आलं.
हम्म?
आलं बाई, पण आलं का?
प्यायला
पप्पी दे ना. तुला पप्पीच नाही दिली ना.
हम्म. चला पाणी देते बाय.
आपल्याला कम करून एकदा टाका, सोडून द्यायचं यश.
हे दादा आहे आपला, दादा आहे. हा, तुला माझी आठवण येत होती?
पाच पाच लागायचं पैसे गेले.
पाच पाच करून लागले बाई.
हा, मावशीची आठवण यायची.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हम्म, बापरे, मग मावशी भेटायला आली तू आहे ना?
शिवाय रस्ता काय म्हणा असा नव्हता.
आहे ना, मावशी भेटायला आला. अगो भयो.
असं मारू नये.
मग आपण थांबत थांबत किती आलो.
हो कशी
जाताना डायरेक्ट माझं
त्याचा फटाका लय डेंजर आहे मग.
अगो बाई, कशी पाहते ग.
नाशिक पण तिकडून डबल टोल नाही टोल.
हे कोण आहे? दादा.
एक दीड तास थांबण्यात
दादा
पुरीला काय जेवण
गेला.
आपला दादा आहे,
झालंय ग?
पाय ना, आणि गाडीत रडत होती.
दादा आहे आपला. हा, ती मावशीच्या घरी आली,
इथं आल्या आल्या रडत होती बरं का, म्हणजे गाडीत रडत होती असं.
काय रे बाळ इकडे
मावशीच्या घरी आला फिरायला. अगो बाई, ना उचल.
इकडे ना.
हम्म हम्म वीरा दीदीची पैंजण आहे बघ, छान छान.
भार्गव, भार्गव दादा.
वीरा आहे दीदी. हा हा दीदी, उठ ना, उठ ना.
ऑन.
तिला उठता नाही येत, ती छोटू आहे अजून.
हा, उठ म्हणतोय काय ना बाई.
हा, उठ ना, चल ना खेळायला, चल ना.
चल चला आजी
थोड्या दिवसांनी खेळतील.
आल्या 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 आली छान मुली आल्या.
बोलती का? मी म्हटलं चल चल चल, ऐक ना, मी त्याला म्हणलं चल चल, ती काय म्हणते त्यांना त्यांना त्यांना.
हा, काय ग?
चल म्हणते चल.
हम्म दादा ये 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 म्हणती,
आला आला आला.
त्याचे घुंगर मस्त वाजत आहे
ये ये
त्याला त्याच्यासोबत
पायातले.
ये ये ये
खेळायचंय थोड्या वेळ.
त्याचा चार हजाराचं आहे ना ते.
ये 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 माझे बबले ग. कितीला बसले याचे?
आहे ना समोर?
कितीला बसले हिचे?
ते चारलाच बसले.
चारला बाई, मागच पडत ते.
हम्म.
छान छान माझी हा हिला माझी हुशार आहे. हा, अशी अशी हुशार आहे ती. तिचं आहे बाबा.
मी फक्त माहिती आहे आणखी दाखव.
दे ना वीरा त्याला. वीरा दे ना.
द्यायचे दादा, द्यायचे. हम्म घे मग,
हा, द्यायचंय ग.
हात पाय दुखायला लागले
दे मग, तू तुझ्या हाताने दे.
दे, घे
आता.
घे रे, घे
रे, घे घे.
ए, असं कोणती खोली
घे.
दादा आहे का?
इकडे कोणी येणार नाही.
हा, ऊपर
डायरेक्ट पडी घ्यायची, हलणार नाही मग आता डायरेक्ट झोपणार.
ऊपर जाएंगे, अब सो जाओ.
घे ना, तुला दिलं ना वीरा दीदीने.
आज डोका नुसता फान
फोडून दे मग.
आ फोडून फोडून.
फान करू राहिला आता. ये ठेव कुठंतरी एवढं.
मला लय भीती वाटत, मी भार्गवला इकडे येऊनच नव्हती देत.
अहो, दोन ठिकाणी लागली.
मम्मी झेलली ते जर भार्गव बिरगाव बसेल असता
अहो नशीब ती काच जादा नाही उद्योग झाले नाही ते शिरपुरी कापले.
झ- झेलली मी. बँडेज पट्टी आहे का?
अयो
तिला म्हणते पुस मी रक्त.
हा ना, ते पुसायला.
आधी ना आधी डायरेक्ट धुवा आता ते पाण्याखाली पाण्याखाली हात धुवा डायरेक्ट बेसिन मध्ये.
ती काच आहे ना निघून आली. मम्मीचं नेमका मम्मीने झेलली, रक्त निघालं.
तू आता गॅस कमी कर बरं.
बस झालं, खाली कोणी बसलेलं नव्हतं आणि ती पडली नाही. मम्मीने झेलल्या म्हणून बरं झालं.
काचेचाच कार्यक्रम झाला ते खाली ठेवायला ठेवायचं काय.
इकडे यांचा गेम पहा ना.
यांचा गेम दोघं डोक्याला काय करते एकमेकाचे काय.
तरी सकाळी डोक्यात आलं होतं बरं का, म्हणलं एकटे ना, दुसरं कोणी आलं त्यांना माहित नाही राहत, बसता बिसता यायची कशी काढावं तो प्रश्न पडला होता मला.
हा हा बाई,
मग काय केली काढून?
ए पिलू इकडं होय.
मम्मीने डायरेक्ट मोकळीच करून दिली व्यवस्थित.
बरं भार्गव बिरगव खेळत असताना नाही पडली.
आबासाहेबाच्या डोक्यात पडली असती.
हा, आवाज बसेल आणि त्याच्या आधी तूच बसेल होती अगं तिथं.
इकडे या करत होतो.
त्याच्या आधी तूच बसेल होती तिथं.
आणि तुम्हीच होत्या, तुम्ही इथं बसल्या, मी तिकडून बसलो.
आवाज थोडं तिकडं आला पण तिथं तूच होती नेमकं.
झालं ना कमी आता? थांबा.
ए इकडं
नाही येते केलं.
ए, त्याला हे आण रे.
तिथं काका पडेल, त्यांना घ्या म्हणून.
काय?
चम्मन ठेठ ठेठ टोकली दोघांची तर. पप्पी घे एक पप्पी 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 दि- दीदीची पप्पी घे धर, पप्पी.
पुस्तक.
आह. पप्पी अशी घेतली ती का?
येऊ मला थोड्या ये लगेच जात आलो. जेवण झालं सुंदर. आता नाव करणार आहे ना वीरू? वीरू नाव करणार आहे ना मावशीच्या हाताने? हा अरे बापले, अरे बापले, अरे बापले, कुठे जायचंय?
बार खाली जायचं असलो पार त्याच्यावानीच करते, त्याच्यावानीच करते ती.
त्याचा व्हिडिओ काढा. मी तिथे बस. हा बस बस. आईशा आईच्या इथे पकडा.
अयो अयो, अजून अजून तिला पकडता हे नाही येत बरं, बॅलन्स नाही पकडत.
हा मी धरते ना.
पाय त्या बाजून जायचो, त्या बाजून, हा त्या बाजून.
उईच्या उईच्या कशा ग? उईच्या उईच्या
अय्या अय्या, तिकडं बघ, तिकडं बघ, तिकडं बघ, तिकडं बघ तो भार्गव.
उईच्या. छान छान बसलं बाल, छान छान बसलं.
विराला लय आनंद झाला बाई.
किती आनंद झालाय काय तिला.
लयच आनंद झाला.
ते गोल पाहिजे होतं ते देऊन टाक.
ते कलंडन कलंडन ती अजून जरा उभं ते ती उपसून घेईन एखाद्या हँडल बिंडल, लय डेंजर आहे.
हा ना. उईच्या.
दवाखान्यात खोकला खोकल्याच्या गोळ्या भेटतात असं ना.
हा भेटत सांगते मी त्यांना आणायला.
आपलं याची टॉ काय म्हणते त्याला, खोकल्याची काय ती वाटली राहती. चांगला मोठा अर्धा
अयो अयो
कसा आज होता बघ भार्गव.
दिगी जिगी दिगी जिगी दिगी पल्ली.
भार्गवला लोड येत आहे माहिती का सपना, तू आहे ना त्याच्याकडे लक्ष दे. तो म्हणतो काय ही वीरा आल्यापासून आहे ना, ही वीरा आल्यापासून आहे ना मला येतच नाही.
पॅन्ट बदलावला अंगाची पॅन्ट बदलावला. तिथं जाळी तिला बसायचंय सायकलवर, पण तिला जमत नाही.
आणि त्याला जायचंय बाहेर,
हा तो म्हणतो चल बाहेर, आणि ही म्हणते मला बसू दे मावशी.
त्याला बाहेर घेऊन जाते का?
आणि मग पडल्यावर वाकर मध्ये बसते का? वाकर मध्ये, वाकर मध्ये बसायच्या. हम्म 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 बुई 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 चालू आम्ही बुई उईच्या बागा कसा उईच्या उईच्या.
हम्म हम्म तोंड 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 पाय तोंड पाय तोंड पाय.
जा चोटू बद्दल जा आजी जा आजी म्हणा मला. आणि आता मी मस्तपैकी खेळतोय आणि इकडं मम्मीच्या चालू आहे भाकरी. मम्मीला मी म्हंटल होतं मी भाकरी करते, मम्मी ऐकतच नाही.
नाही नाही करते ना मी.
किती म्हणणार तिला, नाहीच म्हणत.
ती म्हणत होती, माई पण म्हणत होती मी करते करते.
ती म्हणती रोजच तुम्हालाच करायचे.
तुम्हालाच करायचंय ग लहान.
ये पा आमच्या वीरा पा वीला चालू आहे. इकडं मसाला काढला, आता चालू आहे. मला एवढा असा खाऊ घेऊन आलेली आहे, म्हणजे स्प्राईट, थम्सअप, कुरकुरे आहे, बरचसं घेऊन आली सामान.
काय झालं?
संपून टाका, उद्या खायचंच नाही.
भार्गव, अय वीराला बोलू की इकडं मग. मग मोबाईल काय पण तू काय?
आता नाही ऐकत कोणाचं.